नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. त्यात साधारण अर्धी वाटी भरेल एवढे शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे अगदी लो फ्लेमवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर याच्यात टाकायचं आहे तीन चार लसणाच्या पाकळ्या, सोबतच थोडासा आल्याचा तुकडा इथे टाकलाय आणि त्यासोबत इथे मी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतले. साधारण दोन चमचे भरेल एवढं हे डेसिकेटेड कोकोनट आहे. हे ऑप्शनल आहे, ह्याच्याऐवजी आपला सुक्या खोबऱ्याचा किस आपण इथे वापरू शकतो. माझ्याकडे हे शिल्लक होतं त्यामुळे मी इथे ह्या भाजीसाठी वापरून घेतलं. आता खोबरं टाकल्यानंतर अगदी लो फ्लेमवरती किंवा गॅस बंद करायचा, कढई गरम असेल त्या गरम कढईमध्येच हे खोबरं भाजून घ्यायचं. आता हे पहा, हे सगळे जिन्नस भाजून झालेत, थोडेसे थंड झालेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे थोडासा हिंग, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरं आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घेऊ. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं. हे पहा, आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता हे वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता मी याच्यात कोथिंबीर टाकलेली नाहीये. जर कोथिंबीर आपण ह्याच्यात टाकली तर वाटण थोडंसं ओलसर होतं. तर आता ओलसरपणा आणण्यासाठी मी याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. खूप जास्त टाकायचं नाही, अगदी थोडंसं म्हणजे एक छोटा चमचाभर पाणी यात ॲड करायचं आणि त्यानंतर हे वाटण चांगलं एकजीव करायचं. तुम्ही बघू शकता वाटण आता थोडंसं ओलसर झालंय. चला आता भाजी चिरायला घेऊ. आता इथे माझ्याकडे आहेत पाव किलो गिलके, ज्याला घोसाळे सुद्धा म्हणतात. हे घोसाळे मी आधी स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले. आता त्यानंतर हे चिरून घेते. तर हे चिरताना अशा पद्धतीने चिरायचे की ज्याच्यात आपल्याला मसाला भरता येईल. तर हे पहा, इथे एका घोसाळ्याचे साधारण तीन काप केले आणि त्यात मसाला भरता येईल असं मधोमध त्याला कट केलं. आता यात आपल्याला आपण जो बनवून घेतलेलं वाटण आहे किंवा मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे. भरपूर असं हे वाटण किंवा हा जो मसाला बनवला आहे तो ह्या गिलक्यांमध्ये भरून घ्यायचा. ह्याच पद्धतीने आपण भरलेले वांगेसुद्धा करू शकतो. हेच वाटण वापरून कुठल्याही जे भरलेल्या भाज्या असतात त्यासाठी आपण हे वाटण वापरू शकतो. तर हे पहा, इथे मी आता हे सगळ्या गिलक्यांमध्ये हे जे वाटण होतं ते भरून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आता ह्या कढईमध्ये आपण जे गिलके भरून घेतलेले होते म्हणजे मसाल्याचे, ते भरलेले गिलके ह्या कढईमध्ये ठेवायचे. ही कढई जाड आहे त्यामुळे ह्यात पाणी ॲड करायची गरज नाहीये. पण जर समजा आपली कढई जर थोडीशी बारीक असेल किंवा स्टीलच्या कढईत आपण हे बनवत असू तर थोडंसं यात पाणी ॲड करायचं, म्हणजे पाणी शिंपडून घ्यायचं.
चला वरून थोडं मीठ टाकायचं, कारण आपण वाटणात तर मीठ घातलंय पण जे गिलक्याचं साल आहे त्याला सुद्धा मिठाची चव यायला पाहिजे, म्हणून थोडंसं मीठ त्यावरती भुरभुरलं. वरून एक झाकण ठेवायचं आणि झाकणावरती थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे आतले गिलके त्या वाफेने छान शिजतील. तर चला दहा मिनटं हे गिलके छान शिजून घेतलेले आहेत. अधूनमधून चेक करायचं आणि हे गिलके थोडेसे एकजीव करून घ्यायचे, म्हणजे कढईला ते लागणार नाहीत. तर हे पहा, इथे ही गिलक्याची भरले गिलक्यांची भाजी तयार झाली आहे. खूप छान लागते, तुम्ही बनवून पहा. फक्त जर जाडबुडाची कढई नसेल किंवा तुम्ही स्टीलची कढई वापरत असाल तर ह्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, नाहीतर मग गिलके कच्चे राहू शकतात. चला इथे आपली आता भाजी तयार झाली. आता पोळ्या बनवायला घेऊ, म्हणजे चपात्या बनवायला घेऊ. तर चपाती बनवण्यासाठी इथे मी घेतलंय गव्हाचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ मी चाळून घेते. तसं तर गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नसतं, पण मी इथे जाड चाळणी वापरते. त्यामुळे काय होतं, जे गव्हातला जो कोंडा आहे तो सुद्धा चाळला जात नाही. आणि दुसरी गोष्ट, ते गव्हामध्ये म्हणजे त्या पिठामध्ये जर काही बारीक सारीक कण असतील, कचरा असेल तर तो सुद्धा निघून जातो. आता इथे मी आठ ते दहा पोळ्या बनवून घेते, त्या अंदाजाने हे पीठ घेतलंय. त्यामध्ये तीन चार चमचे तेल टाकून घेतलं, म्हणजे छोटी पळी आहे किंवा मग जर टेबलस्पूनचं प्रमाण म्हटलं तर एक टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलं. मीठ मी इथे पोळ्यांमध्ये टाकत नाही, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ही कणिक छान मळून घ्यायची. कणिक मळून झाली की लगेच वरून एक छोटी पळी तेल ॲड करायचं आणि पुन्हा ही कणिक पाच ते सात मिनटं चांगली मळून घ्यायची. आपली कणिक जेवढी जास्त मळलेली असेल तेवढी चपाती छान होते. चला इथे कणिक मळून झालेली आहे. ही आपण फक्त पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. लगेचच पोळ्या बनवायला घेते. जर कणिक जास्त वेळ आपण मुरू दिली तर बऱ्याचदा त्या पोळ्या लालसर होतात. तर आमच्याकडे तशा पोळ्या आवडत नाही, मला पांढऱ्या शुभ्र पोळ्या आवडतात, म्हणून मी लगेचच कणिक मळलं की पाच मिनिटात लगेच पोळी बनवायला घेते. तर हे पहा, आता पोळ्या बनवताना एक छोटा गोळा घेतला, पुन्हा तो चांगला मळून घ्यायचा, त्याची छोटीशी पुरी लाटायची आणि पूड बनवून घ्यायची तेल लावून. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. पोळी आपण जेवढ्या हलक्या हाताने लाटू तेवढी ती छान फुलते आणि दुसरी गोष्ट ती छान मऊसुद्धा राहते. तर हे पहा, इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता तवा गरम करून घेतला. पोळी भाजताना तवा व्यवस्थित गरम पाहिजे. जर तवा कमी गरम असेल तरीसुद्धा आपली पोळी थोडीशी वातडी होऊ शकते. जर तवा जास्त गरम असेल तर पोळी करपू शकते, तर त्यामुळे तवा मध्यम गरम पाहिजे. तव्यावरती सुरुवातीला थोडंसं तेल शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर ही पोळी दोन्ही बाजूने छान आलटून पालटून भाजून घ्यायची. पोळी भाजताना आपण कापडाचा वापर करू शकतो, उलातण्याने ती भाजू शकतो किंवा मग मी इथे जे आपलं पोटॅटो मॅशर असतं त्याच्याने ही पोळी सगळ्या बाजूने छान भाजून घेते.
चला इथे पोळीसुद्धा तयार आहे. तर आजच्या जेवणात होती भरल्या gilkyachi bhaji आणि सोबत छान मऊसूद अशी लुसलुशीत चपाती किंवा पोळी. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.